सुमित हे आणि आणि याला म्हणतात मौके पे चौका मारना.
श्री सुद्धा.
बस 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 भाई, आपसे सीखे. आता हे पण आले. आता आम्ही जातोय. खरं 6ला म्हणलो होतो, पण आता 7 वाजताय. तर तरी दररोजच्या पेक्षा थोडं लवकर आलेत आज.
हो, उशीर झाला.
आणि ताईंच्यामुळे तरी आमचं दर्शन होईल.
हा, निमित्तानं कारण कसं आहे, बाळ लहान आहे, पाऊस आहे, त्यामुळे जाणं.
टीव्ही लावलाय. असं इथं राहून पण दर्शनाला जाणं होत नाही. सो आज जातोय आम्ही. शांभवी पण येणार आहे जय जय बाप्पाच्या दर्शनाला.
हम्म.
पण टोपी घालायची बर का, हो गार लागतंय. आणि तिकडं वैष्णवी वगैरे पण तयार होत आहे. जाऊ आपण
हम्म. चला, आता आम्ही चाललोय महालक्ष्मीच्या दर्शनाला जातोय.
दर्शनाला. हो, पण आई येत नाहीये, स्त्री येत नाही.
हा.
स्त्रीचा उद्या पेपर आहे, त्यामुळे तो घरीच थांबलाय. आणि आई थोडंसं पायाचा पण त्रास आहे म्हणून पण, आणि ती म्हणते की जाऊन या तुम्ही, तर बाळाचा नवस आहे.
हा. हम्म.
चला आता उशीर होतोय खूप.
हा. आणि navratri मध्ये आहे ना, खूपच छान वाटतंय ना महालक्ष्मी दर्शन घ्यायला.
ससा कोल्हापूरला ह्यांचं ऑपरेशन झालं तेव्हा एक, त्याच्या अगोदर एकदा आलता की.
एकदा आलं की.
होय. सुमितची दुसरी वेळ आहे ना, आणि ताईंची ही तिसरी वेळ आहे.
हा, दुसरी वेळ.
तिसऱ्यांदाच ना? कारण एकदा सगळ्यांसोबत आल्या होत्या ताई, नंतर ना दुसऱ्या वेळेस त्यांचं ऑपरेशन झालंच. आणि सोबत लहान मुलं असल्यामुळे मग थोडंसं गर्दीची भीती वाटतच होती, म्हणून मग अगोदरच त्यांना म्हटलं रिक्षावाला दादांना की ज्या बाजूकडून गर्दी नाही आहे तिकडून घ्या. ते म्हणतात की सगळीकडेच कोल्हापुरात गर्दी आहे, तर कोणत्या रस्त्याने नेऊया. आणि आत्ता हा दक्षिण दरवाजा आहे, तिकडे आम्ही उतरलेलो आहोत.
बघू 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 नका बघ. तो बघ, मम्मीने बाळाला घेतले. कुणाच्या बाळाला घेतले? किलो घेतल्यास काय भाव मिळेल?
60 रुपये किलो आहे. काय व्यवस्थित लावून द्या की.
फायनली आलोय आम्ही. उशीर झालाय थोडासा, पण पोचलोय ना.
<laughs> हो.
आणि पेढे वगैरे घेतोय. किती वेळ लागेल दादा आम्हाला परत? नाही
झालं झालं, चला.
मुखवटे पण मिळतात, डोळे फक्त मिळतात, डोळे नाक वगैरे पण मिळतं, मुखवटा पण मिळतो. नारळाला.
हम्म. हम्म. नारळ घ्या ना. नाही देईल खाली जागा.
होय,
हा.
दर्शन कसं घ्यायचं? खाली बघा पाहिजे.
हं.
त्यानंतर प्रसाद वगैरे घेतला आणि देवीसाठी ओटी का नारळ असा प्रश्न चालूच होता तिथे. तर फायनली मग आम्ही सगळं साहित्य घेऊन निघालो मंदिराच्या दिशेने. इतकं सुंदर आणि मनमोहक हे दृश्य होतं ना, मी काय सांगू तुम्हाला, म्हणजे कितीही वेळ बघत राहावं आणि ते नजरेत साठवून घेतच राहावं असंच वाटत होतं. आम्ही मंदिराच्या इथे पाहू शकताय कसलं सुंदर सजलंय मंदिर आणि हे असं सुंदर डेकोरेशन.
हो, छान. लेट झाला म्हणून बरं झालं, रात्री खूप छान वाटत होतं.
हे ना ज्योतिबाहून वगैरे आलेले, महादेव वगैरे. कसलं सुंदर डेकोरेशन. नवरात्रामुळे एवढं छान हे केलं. होय.
इकडून आहे
तुम्ही आई अंबाबाईच्या नावाचा जयघोष तर ऐकला असेलच. खूप जास्त गर्दी आहे आणि इतकं सुंदर सजवलंय मंदिर. मंदिराचा काना कोपरा प्रत्येक ठिकाणी रोषणाई आणि वेगवेगळ्या फुलांनी ते डेकोरेट केलं आणि डेकोरेशन जे केलेलं आहे ते खरे खरे फुलं वापरलेली आहेत. म्हणजे कसल्याही प्रकारे इथं आपण म्हणतो ना आर्टिफिशियल फ्लावर्स, तसा वापर नाही आहे. संपूर्ण आसमंतामध्ये अगदी म्हणजे सुगंधच सुगंध दरवळतोय अशी भावना आणि सुख आणखी काय असू शकतं किंवा स्वर्ग यापेक्षा वेगळा काय असू शकतो असं क्षणभर प्रत्येकाला इथं आल्यानंतर वाटून राहतं. जेवढे पण तुम्हाला भक्तगण इथं दिसतात त्या प्रत्येकाच्या मनामध्ये देवीला भेटण्याची ओढ आस आहे आणि त्यासाठी सगळेजण वाट बघतायत. डेकोरेशन ते खरे
जरा एक मिनिट.
खरे खरे फुलं आहेत ते वेगवेगळ्या मी मंदिराच्या जवळ आल्यानंतर काही वेळ प्रवेश तिथे थांबवला होता आणि त्यामुळे असं होत होतं की आता कधी मंदिरात जायला भेटणार का नाही, काय अडचण आहे. पण तिथं गर्दीचं नियोजन करण्यासाठी कदाचित त्यांनी ते पाऊल उचललेलं असावं.
इकडे लेकराला घेऊन इकडे साईडला जाणार. तर मध्ये प्रवेश बंद केला का त्यांनी?
जरा वेळ वाट बघितल्यानंतर देवीचं दर्शन मिळणार याची खात्री झाली, कारण की परत त्यांनी प्रवेश सुरू केला आणि दर्शनाची रांग पण पुढे जात होती. सो आनंद वाटत होता, नाहीतर एवढा वेळ झाला आम्ही थांबलोय आणि नाहीच दर्शन होणार का असं पुन्हा पुन्हा मनात येत होतं. पण वाईट विचार खूप लवकर येतात खरं तर. आणि आपले संत तेच नेहमी दर्शवतात की वाईटावरती चांगल्याचा कसा विजय होतो. अंतिमतः कितीही त्रास झाला तरी सत्य हेच जिंकतं आणि त्यासाठी आपण कसं झगडलं पाहिजे हे. तेवढ्या गर्दीत सुद्धा आपले एक family मेंबर भेटले आणि शांभवीसोबत ते खेळत होत्या दर्शनाच्या रांगेमध्ये. त्यानंतर आमचं छान असं दर्शन झालं, मन भरून पावलं, डोळ्यात टचकन पाणी आलं आणि प्रत्येकालाच देवीच्या समोर गेल्यास ती भावना होत असावी की छान दर्शन झालं की नाही? नाही
आमचं सुद्धा दर्शन झालं छान, आहे की नाही? आई अंबाबाईचं दर्शन झालं
सुमित,
छान. नाही, ही रॉंग वाट कुठली तरी ही वाट. नारळी तर फोडायची जागा नाही, पुढे बघावं लागेल. नाहीतर इथंच.
इथे ठरल्याप्रमाणे आपण सुरुवातीला पेढे जे घेतले होते ना, तर ते वाटण्याचं काम गिरजाताई करतायत. आणि यावर्षी आमच्या इकडे खूप जास्त पाऊस झाला आहे, तर तेच मनामध्ये थोडंसं अस्वस्थता त्या गोष्टीची आहेच की एवढा जास्त पण नको, हवा आहे पाऊस, नक्कीच हवा आहे वरुण राजा, परंतु त्याचं प्रमाण योग्य असावं. इतकं जास्त म्हणजे अगदी शेतकऱ्यांचं नुकसान वगैरे झालं आहे, तर आई अंबाबाईच्या चरणी आपण सगळेजण तेच मागूया की आत्ता बस बाबा, आता याच्यानंतर नको, जेवढा झालास तेवढा पुरेसा आहे आणि आता यापुढे पुढच्या वर्षासाठी काही राखून ठेव आणि सगळ्यांनाच सुख समाधान, ऐश्वर्य, आरोग्य, सगळं काही कीर्ती, यश प्राप्त हो. आणि जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालंय तर प्रत्येक बळीराजाला, म्हणजे मराठवाड्यातलाच नाही तर अखंड भारतातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ताकद देण्याचं काम कर, हेच मागणं आई अंबाबाईच्या चरणी मागू.
मंदिराच्या आसपास इथं बरीच सारी खेळण्याची दुकानं असतील किंवा कोल्हापुरी साज आणि हळदी कुंकवाचे स्टॉल, इतकं गजबजलं आहे ना. आणि प्रत्येकजण तिथला देवीच्या दारातला प्रसाद म्हणा, कुंकू म्हणा, ह्या गोष्टी घेऊन जात होतच. आता इथे शिखर दिसत असेल तर देवीचं दर्शन तुम्ही इथून घेऊ शकता, कारण प्रत्यक्ष तिथे शूट करणं अलाउड नाही आहे. आणि म्हणजे देवीचं दर्शन घ्यायचं म्हटलं तर आपण असं म्हणतो की आपण म्हणजे शिखराचं दर्शन घेतलं तर देवीचं दर्शन झाल्यासारखं असतं. या बाजूला दिसत असेल. छान दर्शन
हो, छान दर्शन झालं.
मंदिर किती सुंदर सजवलंय. तुळजाभवानी मंदिर. तर दर्शन झालं नसतं. आता इथूनची गर्दी सुरू होती ना.
बाईक बघून काय करतेस? कमी 300ला बसणार. हेच पाहिजे त्याला. हे कितीला आहे ट्रेन? कितीला आहे ट्रेन?
आता निघालो तर आम्ही घरी जाण्यासाठी आणि खूपच म्हणजे अगदी कमी वेळेत झालं म्हणायला हरकत नाही, कारण या ह्याच्यामध्ये खूप गर्दी असते.
लागला तिला खाली पाय पाय.
पोहोचलोय घरी आणि खरं तर खूप थंडी होती. बरं झालं बाळाला पूर्ण पॅक केलं होतं, म्हणजे टोपी असेल किंवा मग स्वेटर वगैरे सगळं. आणि स्त्रीला घेऊन गेलो नव्हतो, त्याला अभ्यास होता म्हणून त्याचं बॅग वगैरे इथंच आहे आणि तो अभ्यास करत करत झोपी गेला. आत्ता मी पुस्तकं उचलले, आम्ही तिकडनं आलो म्हणजे गाडीतच शांभवी पण झोपली आणि हे बघा, बहीण भाऊ झोपलेत. आणि आता जेवायचं मी तयारी करते, जेवायला बनवते. खरं तर लवकर आलोत, वेळेत आलोत, नाहीतर असं झालं होतं की मग बाहेरून येतानाच पार्सल घेऊन येऊ. पण डॉट 8:30 8:45च्या सुमारास आम्ही 8:45ला घरात आलो आहे. तर आता अजून पण मी बनवू शकते, तर पटापट जेवायला बनवते आणि त्यानंतर हा vlog कंटिन्यू करते. आवाज माझा बाहेरच येत नाही आहे, त्यामुळे हे बघायला गेले डॉक्टर आहेत का. इथं जवळच आमच्या एक दवाखाना आहे, जर तो उघडा असेल तर मग लगेच जाऊन दाखवून येते, आणि जर नसेल तर मग आता शेवटी उद्याच दवाखान्यात जावं लागणार आहे. आवाजच बाहेर येत नाही आणि क्लासमध्ये आवाज स्पष्ट येणं खूप जास्त गरजेचं आहे, त्यामुळे तरी ॲटलिस्ट दाखवणं महत्त्वाचंच आहे.
2-3 दिवस मी काढला अंगावरती पण नाही. आणि बाहेर आवाज येत असेल कीर्तनाचा तर आई, ताई आणि वैष्णवी सगळेजण कीर्तन बघत बसलेले आहेत. आता श्रीला जेवायला उठवते आणि ही मात्र रात्री भजन करणार आणि मला रात्री झोपू नाही देणार आहे, मला माहिती आहे. कारण आत्ता झोपली म्हणलं की रात्री शक्यतो ती झोपत नाही. सो बघू आता. आणि चला मी लागते तयारीला, किचनमध्ये पटापट आवरून घेते. जर असेल तर ते मला फोन करतील खाली यायला, नसेल डॉक्टर तर मग माझं मी कंटिन्यू करते किचनमध्ये. किचनमध्ये आले. काही जणींचा हा डाऊट आहे की मावशी रात्री येत नाहीत का, तर नाही, सकाळचा एक वेळेसचा स्वयंपाक असतो मावशींकडे. तर चला आता पटापट मी बनवून घेते. कांदा, टोमॅटो, त्यानंतर हिरवी मिरची वगैरे. तर लहान मुलं घरात असली की भात वरण हे तर असतंच, त्यामुळे सकाळचं वरण आहे तर आता भात वगैरे पण बनवायचं. गरम मसाला आहे. तर लहान मुलांसाठी काय बनवायचं हे डोक्यात होतंच, पण ताई म्हणत होत्या की मुगाच्या डाळीची खिचडी करूया, म्हणून मग मी इथं खिचडी बनवायला घेतली आहे. आणि त्यासोबतच भाकरी असणार आहेत आणि छान अशी आमटी असणार आहे शेवग्याच्या शेंगाची, आणि सकाळचं वरण आहे आणि शिवाय भात दुसरा नको म्हटलं ताई, हेच ठीक आहे. त्यानंतर इकडे पापड भाजून घेते मी, कारण काही जणांना पापड भाजलेला आवडतो तर काही जणांना तळलेला. जे आहेत वैष्णवी, तर त्यांना घरातून म्हणजे परमिशन नाही आहे व्हिडिओवरती यायची, किंवा त्या थोड्या कॅमेरा शाय आहेत आणि घरातून पण थोडंसं तुम्ही समजू शकता रिस्ट्रिक्शन्स तो, त्यामुळे ते सगळेजण तिकडे छानपैकी गप्पा मारतायत, लहान मुलं वगैरे खेळतात, मध्येच रडतात, असं चाललेलं आहे. तर मग मी तिथे शूट का घेत नाही माहिती का, कारण तिथे शूट घ्यायला गेलं की वैष्णवी फिक्स दिसतात व्हिडिओत आणि मग ते त्यांना त्रास नको आपल्यामुळे, असं म्हणून मी इकडे येऊन शूट घेते. तर झालं आहे स्वयंपाकाचं, तर थोड्या वेळात आम्ही जेवायला बसू. आणि आई त्या दोघी दररोज पहाटे 5ला उठतात सकाळी, आता रात्री नाहीत उठत.
5 वाजता उठत. हा. नाही नाही.
3 वर्षाच्या आहेत ना ताई या?
हा, तिसरा वर्ष लागले आता.
हां. आणि मेन म्हणजे ना ताईंना यांचं टायमिंग पूर्ण माहिती आहे, कारण एक वर्ष ताईंनी एवढं छान सांभाळलेलं आहे ना.
हो बाबा, इकडे.
कशी खेळ
हा, ये तू ये.
ती काय काय म्हणते ती?
तिचा बी माझा बी.
तुमचं आहे ना?
हा, तिने सुमित नाही ना.
नाही ना? काही जणांसाठी भाजलेले पापड आणि म्हणजे आवडीचा प्रश्न आहे. आमच्यात तर भैयाला ह्याच्यात पापड आवडतात का नाही काही?
ज्वारीचे.
नाही नाही, भाजलेला.
होय.
आणि बप्पा आणि मी तळायला.
नाही, ह्याने बी तळलेलं असं ज्वारी.
आता इथं पापड तळते, इकडे भाकरी पण होत आले, इकडे पिल्लूचं पण खाणं चाललंय. तर चला आता जेवायला बसतोय आम्ही मस्तपैकी. आणि शांभवीच थोडस शिल्लक राहिलंय, ती खट्टू राहिली आहे आणि स्त्री तर झोपलेला आहे. तर आता आम्ही सगळे जेवतो आणि मस्तपैकी इकडे पापड वगैरे पण तळले, भाजलेत पण. खिचडी तर लहान मुलांसाठी गरजेची होतीच, स्वीट पण आहे थोडं. हे आता आम्ही सगळे संपू, कारण मुलांनी काही ते जास्त खाल्लं नाही. आणि ताईंनी गावाकडून ही शेंगदाण्याची चटणी आणलेली आहे, ती पण आहे. आणि आता चला जेवण करून घेतो आणि जेवण झाल्यास भेटू आपण. आत्याकडे राहायला जा श्री, आत्याकडे राहतोस का?
नारायण का झालं?
फुक फुक.
हे बघा, हे ला अशा ओळीनं बसलेत मॅच बघत. जेवण सुद्धा ना आज इकडेच केलंय का तर हे बघण्यासाठी. आणि विशेष म्हणजे ताई सुद्धा मॅच बघायला बसल्यात आज.
की गवल्या.
आणि पिल्लू पण, शांभवी, आत्या इकडे, सुमित हे आणि आणि याला म्हणतात मोके पे चौका मारना.
श्री सुद्धा.
बस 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 बाई आपसे सीखे. आणि विशेष म्हणजे ताई सुद्धा मॅच बघायला बसल्यात आज.
की गवल्या.
आणि पिल्लू पण, शांभवी, आत्या इकडे, सुमित हे आणि आणि याला म्हणतात मोके पे चौका मारना.
श्री सुद्धा.
बस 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 बाई आपसे सीखे.